बातमी आहे राज्यातल्या बळीराजाची. सरकारी धोरणांमुळे राज्यातील शेतकरी चांगलाच हतबल झालाय आणि आपल्या मागण्यांसाठी तो आक्रमक झालेला बघायला मिळतोय. बुलढाण्याच्या सावळा गावातील शेतकऱ्यांनी कर्जमाफी द्या, अन्यथा यूपीमध्ये उत्तर प्रदेशमध्ये आमचा समावेश करा अशी मागणी केली आहे. तर दुसरीकडे नाशकात समृद्धी महामार्गाविरोधात शेतकरी आक्रमक झालेत. तिकडे शिर्डीमध्ये हमी भावासाठी बळीराजा रस्त्यावर उतरलाय.
विखे पाटील, त्याचप्रमाणे शिवसेनेचे सर्व आमदार तसेच काँग्रेस पक्षाचे आमदार.
आणि या सगळ्या बातम्या आता आपण सविस्तर बघणार आहोत. सुरुवातीला कर्जमुक्ती द्या, शेतमालाला भाव द्या, अन्यथा आमचं गाव उत्तर प्रदेशात जोडून द्या अशी मागणी केली आहे बुलढाण्यातल्या सावळा गावच्या ग्रामस्थांनी. उत्तर प्रदेशात योगी सरकारला जे जमलं ते महाराष्ट्रामध्ये फडणवीस सरकारला का जमत नाहीये असा सवाल बुलडाणा जिल्ह्यातल्या सावळा या गावचे शेतकरी विचारतायत. सावळा गावात सिंचनाची व्यवस्था नाहीये, कोरडवाहू पीक घेतलं तर त्याला भाव नाहीये, त्यामुळे शेतकरी त्रस्त झालाय. त्यामुळे सावळा गाव उत्तर प्रदेशात जोडून द्या अशी मागणी करणारं निवेदन गावकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय.
कारण की कर्जाचा असा डोंगर आहे की लोकांना कर्जच भरायला पैसे सापडत नाही. काय सापडतील? कोरडवाहू शेती आहे सगळी. पन्नास किलो सोयाबीन आली एकरी. आता महाजवळ शेतकरी आहे मी स्वतः. आज मुलाचं शिक्षण करायचं, काही करायचं, काय अहो आम्हाला पायदळी जावं लागतो चार किलोमीटर इथे, ऑटोला पैसे राहत नाही. असे हाल आहे त्या गावचे.
सर्व शेतकरी हवालदिल झाला, कर्ज बाजारी झाला. आज भाव यावर्षी श पीक चांगलं झालं परंतु भाव नाही. सोयाबीन दोन अडीच हजारावर आली, तूर चार हजारावर आहे. गेल्या वर्षी तूर नऊ दहा हजारावर होती, सोयाबीन चार पाच हजारावर होती. त्यामुळं आम्ही फार कर्जात मुकतो. त्यामुळे यावर्षी शंभर टक्के कर्जमुक्ती झालीच पाहिजे आणि आमचं गाव हे उत्तर प्रदेशात मोडलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. जे आदित्यनाथ करतो ते महाराष्ट्राचा मुख्यमंत्री का नाही करत असं आमचं म्हणणं आहे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी करा आणि हमीभावाची मागणी करा यासाठी शेतकरी आता आक्रमक झालेले आहेत. कर्जमाफी आणि हमीभावाची मागणी करत अहमदनगरमध्ये आज राहत्यामध्ये शेतकऱ्यांनी रास्ता रोको सुरू केले आहे. शेतकऱ्यांनी रस्त्यावर कांदे फेकले आणि सरकारची प्रतिकात्मक अंत्ययात्रा देखील काढली. त्यामुळे अहमदनगर ते मनमाड या रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली आहे. शेतकऱ्याच्या शेतीमालाला कवडीमोल भाव मिळत असल्यानं शेतकरी संकटात आहे. त्यात सरकारची धोरणं देखील शेतकऱ्याला मारक असल्याचा आरोप करत सरकारचा निषेध करण्यात आलाय.
शेतीला हमी भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे. ह्या लबाड सरकारने जे खोटे आश्वासने दिले त्यात त्यांनी कृतीशून्य सरकार आहे. मी त्यांचा जाहीर निषेध करतो.
सर्व शेतकरी बांधवांतर्फे आम्ही सरकारनं पुन्हा एकदा विनंती करतो, दिलेल्या शब्दाप्रमाणे सरकारने कर्जमाफी करावी व शेतकऱ्यांना न्याय द्यावा ही विनंती.
समृद्धी महामार्गाला नाशिकमध्ये शेतकऱ्यांनी कडाडून विरोध सुरू केलाय. नाशिकच्या शिवडे गावात दोन दिवसांपूर्वीच शेतकऱ्यांनी जमिनी देण्यास विरोध करत महामार्गाच्या मोजणीलाही विरोध केला होता.
त्यानंतर आज पुन्हा एकदा समृद्धी महामार्गाच्या मोजणीसाठी अधिकारी शिवडेत दाखल झाले, पण पुन्हा एकदा शेतकऱ्यांनी मोजणीला विरोध सुरू केलाय. मोठा पोलीस फौजफाटा असला तरी सध्या गावात पुन्हा एकदा तणावाची स्थिती आहे. गावात सध्या यात्रा सुरू असल्यानं दूरवरून नातेवाईक जमले आहेत. त्या नातेवाईकांनी महामार्गाचा विरोध सुरू केलाय. विरोध डावलण्यासाठी पोलीस बळाचा वापर केला तर स्वतःला पेटवून घेत आत्महत्या करण्याचा इशारा या शेतकऱ्यांनी दिलाय. त्यामुळे सध्या शिवडे गावात प्रचंड तणाव पाहायला मिळतोय.